सिन्नर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस साठी थेट नगराध्यक्ष पदाकरता विठ्ठल उगले यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. माजी नगराध्यक्ष असलेले विठ्ठल उगले हे व्ही राजे ग्रुपचे संस्थापक म्हणून सर्वज्ञात आहेत. त्यांची नगराध्यक्ष पदाची कारकीर्द सुद्धा वादळी ठरलेली होती. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष अर्थात नामदार माणिकराव कोकाटे यांच्या गटाकडून विठ्ठल उगले यांना अगदी शेवटच्या टप्प्यात उमेदवारी बहाल करण्यात आली आहे. माणिकराव कोकाटे यांचे अतिशय विश्वासू, तरुणांचे संघटन करणारे आणि सिन्नरचे विजन सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्नशील असलेले म्हणून विठ्ठल उगले यांचे नाव घेतलं जातं. माणिकराव कोकाटे यांच्या गटाकडून अनेक चेहरे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होते. या रेसमध्ये विठ्ठल उगले यांचे नाव काहीसे उशिरा दाखल झाले, पण घेतलेल्या निर्णयावर विठ्ठल उगले ठाम होते. अखेर फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी विठ्ठल उगलेच राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणार यावर शिक्कामोर्तब झाले. त्यांच्या निमित्ताने कोकाटे गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी मराठा चेहरा देण्यात आला आहे. सिन्नर नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विषयात देखील आपल्या कामाची चुणूक दाखवून दिली आहे. निर्णय घेतल्यानंतर विठ्ठल उगले यांनी अविरतपणे आपला प्रचार चालू ठेवला होता. आपली उमेदवारी कशी सक्षम आहे हे सर्व कोकाटे गटांपुढे मांडण्यात त्यांना यश प्राप्त झाले. आपल्या समर्थकांसह विठ्ठल उगले यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करत विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. सुजल शितोळेसह Rishikesh Gaware, S C news, Sinnar.
समस्त सिन्नरकर नमस्कार. मी माझा अध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सिन्नरकरांनी पुन्हा एकदा मला सेवेची संधी द्यावी अशी विनंती करतो. नक्कीच सिन्नरकरांना एक आदर्श असो काम आणि ट्वेंटी फोर बाय सेवन सिन्नरकरांसाठी उपलब्ध होईल एवढं बोलतो आणि थांबतो.